राधाकृष्ण विद्यालयात वाढदिवसानिमित्त शालेय साहित्यांचं वाटप. रमेश मामा गणेश गणगे यांच्या वतीने साहित्य वाटप. राधाकृष्ण प्राथमिक विद्यालय सामाजिक कार्यकर्ते रमेश गणगे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. वाढदिवसानिमित्त होणारा अनाठायी खर्च टाळून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा निर्णय रमेश मामा गणगे यांनी घेतला. त्यानुसार आज विद्यालयातील आठशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना पेन, पेन्सिल, शालेय दप्तर, विद्यालयात फॅन व सर्व शैक्षणिक साहित्य यांचं वाटप करण्यात आले. यावेळी रमेश गणगे यांनी सांगितले की भविष्यात माझ्या वाढदिवसानिमित्त या शाळेला मी आयुष्यभर वाढदिवसानिमित्त विविध विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रमाचे आयोजन करणार आहे. वाढदिवसावर होणारा सर्व खर्च टाळून गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी मी वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटप करणार असा संकल्प मी या वाढदिवसानिमित्त केलेला असल्याचे रमेश गणगे यांनी सांगितले. यावेळी मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव दिलीप अण्णा परदेसी साहेब, राधाकृष्ण विद्यालयाचे मुख्याध्यापक काळे सर, रवी बोरुडे, संतोष कांबळे, बाळासाहेब मदने, विपुल ठक्कर, सतीश कसबे उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे आयोजक जनार्दन उर्फ बंडू मारे, पुणे महाराष्ट्र न्यूज शहर प्रतिनिधी. कार्यक्रमाचे संयोजक बाळू उर्फ सागर घायतडक, महाराष्ट्र प्रतिनिधी पोलीस न्यूज अकबर भाई शिकलकर, संपादक आयान इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्था अध्यक्ष आरतीताई बाबर, सुनीताताई काळे, पुणे जिल्हा महिला अध्यक्ष आम आदमी पार्टी भगवान मामा शिंदे, यश बडदे, आर के चहाचे संस्थापक अध्यक्ष बापू कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीरित्या महाविद्यालयाचे कार्यक्षक शिक्षक श्री किरण घोरतडे सर व रवी कोपणकर यांना प्रयत्न केले. यांच्या प्रयत्नांनी हा कार्यक्रम यशस्वी झाला. यावेळी विद्यालयातील शिक्षिका सौ Kudale madam, Telare sir, Dhakane sir, Shendge sir, Pansare sir, Korde sir आदी शिक्षक उपस्थित होते. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.
मला कुठलंही काम निघालं किंवा कुठल्याही अडचणीला सामोरं जावं लागलं तर मी पहिलं कोपनर सरांना फोन करतो, घोरतडे सरांना फोन करतो, माझ्या टीमशी चर्चा करतो आणि पुढील जे काय आपल्या गोरगरिबांची कामं असतील, ते संस्थेचे असतील, शेतकऱ्याचे असतील, कार्यकर्त्याचे असतील, हॉस्पिटलचे असतील, अशा मार्गी लावण्याचं काम मी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी करतोय. माझ्याबरोबर आमचे बाळासाहेब बंदे असतील, विपुल ठक्कर असतील, रमेश चलवादी असतील, रवी बोरुडे असतील, भगवान बाबा शिंदे असतील, सागर असतील, बंडू असेल, बापू असतील, केशव असेल, नाना असेल, ही सर्व टीम माझ्या कंटिन्यू खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आम्ही काम करतोय. आणि म्हणून टीमच्या माध्यमातून आम्ही विचार केला की आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून राधाकृष्ण माध्यमिक घोरतडे सर आणि कोपनर सरांच्या माध्यमातून मला एक लेखी पत्र देण्यात आलं की आपण शुक्रवारी जे काय वीस तारखेला.
आपल्याला जो काय कार्यक्रम करायचा होता तो कार्यक्रम रद्द झालेला आहे, जेणेकरून पालखीचा प्रस्थान आहे की आपण गुरुवारी कार्यक्रम घेऊ आणि त्या संदर्भात हा कार्यक्रम आज शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरोखरच मी घोरतळे सर आणि कोपनर सरांचं अभिनंदन करतो आणि सचिवांचं आणि सर्व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक स्टाफचं.
बंडू मारे असतील, बदने साहेब आहेत, इकडे कसबे साहेब आहेत, हे दोन तीन जरा नवीन चेहरे आहेत, यांच्याशी जास्ती संपर्क नाही जास्त. त्याचबरोबर आम्हाला वेळोवेळी ज्या ज्या वेळेस शैक्षणिक अडचणी असतील त्या त्यावेळेस स्वतः मामा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि भविष्यात देखील जातील अशी अपेक्षा बाळगतो. आणि मामांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपणास दीर्घ आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि आपल्या हातून गरीब गरजू विद्यार्थ्यांची, जनतेची अशीच लोकसेवा घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. फक्त जाता जाता एकच सांगतो मामा, मुलांसाठी ज्या ज्या वेळेस शैक्षणिक साहित्य असेल, काही अनाथ मुलं असतील, ज्या सिंगल पॅरेंट असतील, अशा मुलांसाठी आपल्या पत्रकार संघाच्या माध्यमातून निश्चित काही करता आलं तर आपण करावं अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. पुन्हा एकदा मंजुळा शिक्षण संस्थेच्या वतीने, राधाकृष्ण परिवाराच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
विद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचं आयोजन ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी होत आहे, असे आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते आणि महाराष्ट्र न्यूजचे सन्माननीय संपादक रमेश मामा गणगे आणि ज्यांच्या पुढाकारातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, असे सन्माननीय बंडूशेठ मारे, पुणे शहर प्रतिनिधी यांनी या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंजुळा शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव, आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक सन्माननीय दिलीप शेठ परदेशी साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक काळे सर यांच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी स्वागत करत आहोत. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्राशन केल्यानंतर.
तर कुणीही हुरहुरल्याशिवाय राहणार नाही. हा विचार विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची दारं गावगाड्यातील अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, दलित, आदिवासी आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत, विशेषतः मुलींना त्या ठिकाणी शिक्षणाची दारं खुली केली. आणि आज मुलींचं प्रमाण हे शिकण्यामध्ये अग्रेसर आहे आणि म्हणून.